बार्शीटाकळी दुष्काळी यादीमध्ये सर्व मंडळांचा समावेश करावा, शेतकरी एल्गार समितीची मागणी. बार्शीटाकळी तालुक्यातील दुष्काळ यादी जाहीर झाली, परंतु त्यामध्ये काही मंडळांचा समावेश नसल्यामुळे शेतकऱ्यांना एल्गार समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व मंडळांचा दुष्काळी यादीमध्ये त्वरित समावेश करावा, असे निवेदन शेतकरी एल्गार समितीच्या वतीने बार्शी टाकळीचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. अतिवृष्टी पावसाचे नुकसान दाखवून सर्व मंडळांना समाविष्ट करा. पर्जन्यमापक यंत्रानुसार काही मंडळ नुकसान भरपाईतून वगळण्यात आले आहे, परंतु तालुक्यातील पर्जन्यमापक यंत्र फक्त शोभेची वस्तू बनली आहे. काही पर्जन्यमापक यंत्र सुरू आहेत तर काही बंद आहेत. या पर्जन्यमापक यंत्राच्या भरोशावर न राहता ज्या महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामे केले व नुकसान दिसले त्यानुसार आमचे बार्शीटाकळी तालुक्यातील सर्व मंडळांना मदतीच्या यादीत समाविष्ट करावे, असे निवेदन व असे निवेदन आज शेतकरी एल्गार समितीच्या वतीने तहसीलदार राजेश वझिरे यांना देण्यात आले आहे. निवेदन देताना शेतकरी एल्गार समितीचे किरण ठाकरे, महादेव गावंडे, प्रल्हाद माळकर, जनार्दन ठोकळ, गणेश ताठे, अनंता घुमसे, माधव पाटील व तालुक्यातील बरेच शेतकरी यावेळी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.